नमस्कार, माझा महाराष्ट्र लाईव्हच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत आहे. वाहक आणि प्रवाशामध्ये तुफान राडा. नांदेडच्या कंधार तालुक्यातील घटना, घटनेचा व्हिडिओ व्हायरल. एसटी बसच्या वाहकामध्ये आणि प्रवाशामध्ये तुफान हाणामारी झाल्याचा एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. नांदेडच्या कंधार आगाराची ही बस आहे. दगडसांगवी येथून ही बस कंधारकडे येत होती. या बसमधील एका प्रवाशाकडे बसच्या वाहकाने तिकीट काढण्याची विनंती केली, परंतु त्या प्रवाशाने तिकीट न काढता वाहक संतोष कंधारे याच्यासोबत वाद घातला आणि मारहाण करण्यास सुरुवात केली. हा मारहाणीचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होत आहे. त्या प्रवाशावर कंधार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
अरे सोडा सोडा सोडा.
मला तिकीट दे, मला मारतो. अरे तू मला तिकीट दे, मला तिकीट दे, मला तिकीट दे. तू पोलीस स्टेशन कोणी आदमी मला
उभा उभा करतो.
मला तिकीट दे म्हणालो.
मामा
मला तिकीट दे म्हणालो आधी.
मामा
मला तिकीट दे.
भाऊ,
चालू आहे की
बोलता नाही.
तुला बोलता ना रे. तुला
काय झालं काय झालं?
काहीच नाही, पोलीस स्टेशन.
आणि पोलीस स्टेशनला चल. माझं
तू आता तुला देणार बस. तुला मी हवं
मामा गबसा की हो, हे मामा.
कोण जातो तिथं बघ.
मामा गबसा.
मला आता तुझे नाही करतो बघ.
दोरी आता दोरीला बांधव.
मामा गबसा की. हे धरा की.
भाऊ.
लय मारलंय. लय मारलंय.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी माझा महाराष्ट्र लाईव्ह या आमच्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअरही करा.